नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अंगणवाडी सेविका ताईंसाठीचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण शासन निर्णय हा समजून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार ह्या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही पूरक पोषण आहार ही जी काही केंद्र पुरस्कृत योजना आहे याकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की ए बा वी दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक अठ्ठावन्न ऑब्लिक का पाच असा हा आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय दिनांक पाहू शकता की दोन जुलै दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण प्रस्तावना आणि शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण या शासन निर्णयासाठीचा संदर्भ पाहूयात. संदर्भ वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण एकशे एक आठ ऑब्लिक प्रत क्रमांक शेहेचाळीस ऑब्लिक आर्थोपाय दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस असा हा आहे. या ठिकाणी आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली पूरक पोषण आहार या केंद्र पुरस्कृत योजनेमधून अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार व टी एच आर वितरण करण्यात येते. एकात्मिक बाल विकास सेवा योजना कार्यक्रमाखाली पूरक पोषण आहार या केंद्र पुरस्कृत योजनेसाठी केंद्र व राज्य हिस्सा पन्नास पन्नास टक्के या प्रमाणात वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपली महिला व बालविकास विभागाअंतर्गत येणारे जे काही एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली पूरक पोषक आहार जो काही दिला जातो अंगणवाडीतील लाभार्थ्यांना, त्याबद्दल पन्नास टक्के राज्य हिस्सा आणि पन्नास टक्के केंद्र हिस्सा हा जो काही आहे तो वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. चला तर आपण शासन निर्णय का आला आहे तो आपण पाहूयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली पूरक पोषण आहार या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता केंद्र व राज्य हिस्स्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक चार प्रमाणे एकूण तीनशे कोटी फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की ही जी काही योजना आहे महिला व बालविकास विभागाअंतर्गत येणारी पूरक पोषण आहार ही जी काही योजना आहे यासाठी एकूण तीनशे कोटी एवढी जी काही रक्कम आहे ती वितरित करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर नेमकी कुठल्या प्रकारे याचे वितरण हे होणार आहे तेही खालील तक्त्यात आपण समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण लेखाशीर्ष पाहूयात. लेखाशीर्ष बावीस छत्तीस पोषण आहार शून्य दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम शून्य आठ एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प शून्य आठ शून्य तीन एकात्मिक बाल विकास सेवा योजना आहार खर्च यासाठी केंद्र हिस्सा पन्नास टक्के कार्यक्रम बावीस छत्तीस एकोणावीस सत्तावीस एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर यासाठी जो काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षाकरिता ती म्हणजे एकूण सातशे पन्नास कोटी एवढी जी काही आहे ती अर्थसंकल्पित आहे. या आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येणार येणार असलेली जी काही तरतूद आहे, निधी आहे तो म्हणजे की एकशे पन्नास कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे केंद्र हिस्सा पन्नास टक्के यासाठी. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे लेखाशीर्ष पाहूयात. यामध्ये शून्य आठ शून्य चार एकात्मिक बाल विकास सेवा योजना आहार खर्च राज्य हिस्सा पन्नास टक्के कार्यक्रम बावीस छत्तीस एकोणावीस छत्तीस एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद सन दोन हजार चोवीस ते पंचवीस याकरिताची जी काही आहे ती म्हणजे की एकूण सातशे पन्नास कोटी एवढी ही आहे. आणि त्यापैकी एकूण जो काही वितरित केला जाणारा निधी जो काही आहे तो म्हणजे की एकशे पन्नास कोटी एवढा जो काही निधी आहे तो वितरित हा केला जाणार आहे या आदेशान्वये राज्य हिस्सा पन्नास टक्केसाठी. आणि एकूण जी काही रक्कम ही होणार आहे ती म्हणजे की तीनशे कोटी एवढी जी काही रक्कम आहे ती या शासन निर्णयाद्वारे हा वितरित ही केल्या जाणार आहे. पन्नास टक्के राज्य हिस्सा आणि पन्नास टक्के केंद्र हिस्सा अशी अशी मिळून ही शंभर टक्के रक्कम म्हणजेच की तीनशे कोटी एवढी जी काही रक्कम आहे ती या आदेशान्वये वितरित ही केली जाणार आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून दिलेला निधी एस एन ए खात्यावर जमा करून सदर निधी प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन उपयोजनात आणण्यात यावा. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजीच्या परिपत्रकामधील तरतुदीनुसार निर्गमित हा करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की वीस चोवीस शून्य सात शून्य दोन तेरा शून्य सहा त्रेपन्न पंधरा तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही शासन निर्णय आहे हा जर का डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा करायचा असेल तर तुम्ही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जी आर डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा जी आर शासन निर्णय हा डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.